जय गजानन भाविकांनो, मी विवान विठ्ठल ठाकरे. मी तुमचं मनातून मनापासून मनापर्यंत स्वागत करतो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तपतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
जय गजानन. श्री गुरु गजानन महाराजांचे दिव्य अनुभव या भागात आज आपण डॉक्टर सुवर्णा सुहास चौधरी, हिरावाडी, पंचवटी, नाशिक या माऊलीचा अनुभव पाहणार आहोत. अनुभवाचे बोल आहेत पारायणाचा प्रसाद. अनुभवाचं शब्दांकन आहे श्री रवींद्र जोशी काका. जय गजानन. गरोदरपणाचा आठवा महिना सुरू होता. अचानक कळा सुरू झाल्या. मधमाशीचे विष क्षणार्धात शरीरात पसरले आणि श्वास अडकला. तेवढ्यात दादा धावत आला आणि लाईफ सपोर्टिव्ह इंजेक्शन दिले आणि माझ्यावरचे संकट टळले. सुरुवात अगदी साधीशी होती. बाळंतपणासाठी मी माहेरी आलेली. आमचा छोटासा टुमदार बंगला. आठवाच महिना होता, पण बाळाची वाढ हवी तशी होत नसल्याने मी सक्तीचा आराम म्हणून आईकडे आलेली. आई शाळेत हेड क्लार्क आणि ऐन बाळंतपणात सुट्ट्या हव्या म्हणून कामावर गेलेली. बाबा रिक्षा चालवतात, तेही घरी नव्हते. घराजवळच दादाचा दवाखाना, तो दवाखान्यात होता. काय हवं काय नको म्हणून शेजारच्या मावशी विचारपूस करून गेल्या आणि नकळत माझ्या हाताला गांधील माशी चावली. थोडी आग होत होती म्हणून तुळशीची माती लावली आणि दादाला फोन लावून कळवले. पण पुढच्याच 15 मिनिटात त्या जहाल माशीचे विष पसरले आणि माझ्यावर भयानक संकट ओढवले. आदल्याच दिवशी माझे महाराजांचे साप्ताहिक पारायण पूर्ण झालेले व त्याच पुण्याईने बळ म्हणून मी सगळ्या प्रसंगातून सुखरूप बाहेर पडले. दुसऱ्याच दिवशी रेडिओवर ऐकले व स्वतः डॉक्टर असल्याने हे लक्षात आले की माझ्या बाळाला गांधील माशी चावली तरी ती त्यातून सलामत राहील, कारण जन्मतः ती प्रतिविषे त्या बाळाच्या शरीरात असतील आणि ही प्रतिविषे सध्याच्या सर्व आजारापासून मनुष्यास मुक्त ठेवतात. गजानन कृपेने मला कन्यारत्न प्राप्ती झाली व सुदृढ आहे. केवळ पारायणाचा प्रसाद म्हणून माझे बाळ व मी सुखरूप आहोत. घरात बाबांच्या आईकडून असलेला हा वारसा मी आजही चालवते. रोज एक अध्याय वाचन नियमित सुरू आहे. ज्या वर्षी जमेल त्या वर्षी शेगावला जाऊन ऋषीपंचमीला पारायणाचा प्रयत्न करते. घरामध्ये गणगणगणात बोते, मंत्र उच्चाराची ध्वनिफीत अखंड सुरू असते. उत्तरोत्तर महाराजांच्या नावाची गोडी वाढून शेवटी त्यांच्या चरणी लीन होण्याची संधी मिळावी हीच त्यांच्या चरणी प्रार्थना.
जय गजानन. नाही ज्ञान नाही भक्ती खरी खुरी हे श्रीपती, ऐसी आहे माझी स्थिती शोचनीय पांडुरंगा. मन सदा आषाढभूत तेना कदा स्थिर होत, नाना विकल्प मनात येऊ लागती वरच्यावरी. मग ऐशा पातक्याला केवी लाधावा वशिला, तुझ सांग जगतपाला हे व्यवहारिक म्हणणे असे. जय गजानन. धन्यवाद.